राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी टीव्ही टेन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा. पुरोगामी संघर्ष परिषदेच्या सातारा ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी विद्या आवटे तर बँड बँजो व इतर कलाकार आघाडीच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी संदीप जाधव. पुरोगामी संघर्ष परिषदेचे राज्याचे वरिष्ठ कार्याध्यक्ष उदयसिंह बागाव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली फलटण येथे झालेल्या संघटनेच्या बैठकीत संघटनेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक डॉक्टर प्राध्यापक सुभाष वायदंडे यांच्या आदेशानुसार राज्याचे कार्याध्यक्ष उदयसिंह बागाव पाटील यांनी निवडी जाहीर करून त्यांना निवडीचे पत्र देऊन सत्कार केला. यामध्ये महिला आघाडीच्या सातारा जिल्ह्याच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी विद्या आवटे यांची तर बँड बँजो व इतर कलाकार आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी संदीप जाधव यांच्या निवडी जाहीर करून त्यांना निवडीचे पत्र देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये पश्चिम महाराष्ट्राचे वरिष्ठ उपाध्यक्ष माननीय कुमार रिटे उपस्थित होते. सदर बैठकीचे स्वागत व प्रास्ताविक फलटण तालुक्याचे संघटक विजय बागाव यांनी केले. यावेळी बोलताना राज्याचे कार्याध्यक्ष उदयसिंह बागाव पाटील म्हणाले की, पुरोगामी संघर्ष परिषद ही सामाजिक संघटना तीन राज्यामध्ये काम करत असून पुरोगामी विचाराने संघर्ष करून अन्यायाच्या विरोधात लढा उभारण्यासाठी राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संघर्ष नायक डॉक्टर प्राध्यापक सुभाष वायदंडे यांनी तळागाळातील कार्यकर्त्यांना वैचारिक बळ दिले आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष कुमार रिटे यांचेही भाषण झाले. सदर बैठकीस फलटण तालुका अध्यक्ष गुणवंत बागाव, फलटण तालुका ग्रामीणचे अध्यक्ष किशोर माने, फलटण तालुका पूर्व विभागाचे संघटक पोपट बागाव, फलटण ग्रामीण तालुका उपाध्यक्ष सचिन माने, फलटण तालुका सचिव बाळासो बागाव, बँड बँजो व कलाकार आघाडीचे पदाधिकाऱ्यांमध्ये जगन्नाथ जाधव, समाधान जाधव, दत्तात्रय जाधव, नितीन जाधव, निवास जाधव इत्यादी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. तसेच विजया आवटे, अक्का आवटे, अश्विनी आवटे, साधना आवटे, कौशल्या लोंढे, पूजा लोंढे इत्यादी महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. शेवटी आभार फलटण ग्रामीण ग्रामीण तालुकाध्यक्ष माननीय किशोर माने यांनी के मानले.